नमस्कार, मी अर्चना, Archana's Marathi Recipe आपले सर्वांचे खूप खूप स्वागत. आज आपण कवटाची बर्फी ही रेसिपी पाहणार आहोत. त्यासाठी इथे मी पिकलेले दोन कवट घेतलेले आहेत. हे बघा, तुम्ही बघू शकतात. शक्यतो बाजारातून पिकलेले कवटच आणावेत, नाहीतर ते एक दोन दिवस घरात ठेवून पण पिकू शकतात. आता हे फोडून घेऊ व त्यातील गर हा आपण या प्रकारे चमच्याच्या साहाय्याने काढून घेऊ. पूर्णपणे आपल्याला हे दोन्ही कवट फोडून घ्यायचे आहे व त्यातील आतील ग गर हा काढून घ्यायचा आहे. हे बघा, तुम्ही पाहू शकतात. आता मी हा गर काढून घेत आहे. एकदम व्यवस्थित आपल्याला हा गर काढून घ्यायचा आहे. आता तुम्ही पाहू शकतात आपला दोन्ही कवटांचा गर काढून झालेला आहे. आता ह्यामध्ये काही ज्या शिरा असतात किंवा दोरे असतात ते आपल्याला काढून घ्यायचे आहेत. म्हणजे जेव्हा आपण बर्फी करू किंवा हा गर आपण जेव्हा मिक्सरमधून बारीक करणार आहोत तेव्हा त्या शिरामध्ये येणार नाहीत किंवा बर्फी करतानाही त्या शिरा दोरेमध्ये येणार नाहीत, म्हणून आपल्याला त्या व्यवस्थित अशा काढून घ्यायच्या आहेत. आपली बर्फी छान येते. हे बघा, तुम्ही बघू शकतात किती मोठ्या मोठ्या शिरा हे दोरे राहतात कवटात, हे सर्व आपल्याला काढून घ्यायचे आहेत. आता तुम्ही पाहू शकतात आपल्या इथे सर्व शिरा ह्या काढून झालेल्या आहेत. आपला गर हा मस्त असा तयार आहे. आता आपल्याला हा गर मिक्सरमधून दोन बॅचमध्ये काढून घ्यायचा आहे. आता मी मिक्सरचे भांडे घेतलेले आहे, त्यात अर्धा गर टाकते आणि आता आपण हा मिक्सरमधून बारीक करून घेऊ. आता आपला गर बारीक झालेला आहे. याप्रमाणे आपण दुसराही हा उरलेला गर आहे तो पण बारीक करून घेऊ. आता तुम्ही इथे पाहू शकतात, हे बघा आपला पूर्णपणे गर हा बारीक झालेला आहे आणि एकदम मस्त असा गर एकसारखा दिसतो आहे. तुम्ही मिक्सरमधून काढला नाही तरी चालेल, पण मिक्सरमधून काढल्यामुळे काय होतं की आपली बर्फी छान अशी व्यवस्थित येते, त्याच्यामुळे आपल्याला हा बारीक करून घ्यायचा आहे. आता मी गॅसवर इथे कढई गरम करण्यासाठी ठेवलेली आहे आणि याच्यात आता मी हा गर टाकते. साधारण हा गर दोन वाटी इतका आहे. मी ह्या काचेच्या वाटीनुसार माप घेतलेला आहे. आता आपल्याला याच्यात तेवढीच साखर टाकायची, दोन वाटे. आपल्याला गराच्या बरोबरीने इथे साखर घालायची आहे, कारण कवट हे थोडं आंबट असतं, त्याच्यामुळे आपल्याला साखरेचं प्रमाण हे गरा इतकंच घालेल घालायचं आहे. आपल्याला गर आणि साखर ह्या दोन्ही गोष्टी एकाच वेळी इथे कढईमध्ये घालायच्या आहेत आणि घातल्यानंतर हे एकसारखं आपल्याला हलवत राहायचे आहे, नाहीतर ते खाली डागते. त्याच्यामुळे आपल्याला साखर घातल्यानंतर एकसारखं हे हलवत राहायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता, ते बघा आपली साखर ही एक मस्त मिक्स झालेली आहे गरामध्ये. पूर्णपणे आपल्याला ही व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. आणि मिक्स झाल्यानंतर आपल्याला इथे गॅसची फ्लेम ही मीडियम ठेवायची आहे. आपल्याला पूर्ण वेळ हे मीडियम फ्लेमवरच करायचं आहे. आता तुम्ही पाहू शकता, ते बघा आपली साखर ही गरामध्ये पूर्णपणे वितळलेली आहे आणि एकदम छान असं हे एकजीव झालेलं आहे. आता आपल्याला हे व्यवस्थित चाळत राहायचं नाही तर खाली हे डागण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे आपल्याला हे असं व्यवस्थित चाळायचं आहे. हे बघा, तुम्ही इथं कडेकडेने पण पाहू शकतात, कढईच्या कडेने पण हे कसं घट्ट व्हायला लागतं. आपल्याला हे साधारण पूर्ण कवटाची वडी करण्यासाठी, गोळा तयार करण्यासाठी साधारण पंधरा ते वीस मिनटं इतका वेळ लागतो आणि एकदम एकसारखं असं हलवत राहायचं आहे. आता तुम्ही इथे बघू शकता, ते बघा याचा थोडासा असा रंग बदलायला सुरुवात झालेली आहे. मस्त असा चॉकलेटी रंग व्हायला लागलेला आहे. आपल्याला अजून थोडा वेळ लागणार आहे हे करण्यासाठी. आणि ही कवटाची बर्फी खूपच टेस्टी लागते आणि उपवासालाही आपण ही खाऊ शकतो खाऊ शकतो. थंडीचे दिवस आले की मार्गशीर्ष महिना आला की बाजारात कवटं विकायला येतात. या कवटांपासून आपण अनेक वेगवेगळे प्रकार करून खाऊ शकतो. कवट खाणं हे एकदम चांगलं असतं शरीरासाठी. आता हे बघा, तुम्ही हे बघू शकता तिथं हे मिश्रण थोडंसं घट्ट व्हायला लागलेलं आहे. अजून आपल्याला साधारण तीन ते चार मिनटं इतका वेळ लागेल. हे अजून आपल्याला हे मिश्रण अजून घट्ट करून घ्यायचं आहे. आता आपण सर्व बाजूने व्यवस्थित असं काढून घेऊ आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ चमच्याच्या साहाय्याने. हे बघा, तुम्ही बघू शकता आता आपलं हे चमच्यामधून हे पडत नाही आहे मिश्रण, असं मस्त घट्ट व्हायला लागलेलं आहे आणि हे कढईमधून पण सुटायला लागलेलं आहे. गोळा छान असा याचा बनलेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम थोडीशी मंद करून देऊ आणि परत हे एक ते दोन मिनटं चाळत राहू. म्हणजे काय होईल की आपला गोळा अजून छान घट्ट होईल आणि याच्या पटकन अशा वड्या पडतील. हे बघा, कढईच्या आजूबाजूला पाक लागलेला दिसतो तुम्हाला, कडा ह्या अशा कडक झालेल्या आहेत, म्हणजे आपला गोळा हा तयार झालेला आहे या मिश्रणाचा. आता आपण गॅस बंद करून देऊ, म्हणजे आपला हा गोळा पूर्ण तयार झालेला आहे. आता गॅस बंद केल्यानंतर एका ताटाला आपण थोडंसं तूप लावून घेऊ. तूप लावल्यानंतर ते व्यवस्थित हा पूर्ण गोळा आपल्याला ह्या ताटात टाकायचा आहे. ताटात टाकल्यानंतर आपल्याला हे एकसारखं असं व्यवस्थित सर्व बाजूने पसरवायचं आहे आणि पसरवल्यानंतर मस्त आपल्याला एका वाटीला थोडंसं तूप लावून त्या वाटीच्या साहाय्याने हे हलक्या हाताने, एकदम हलक्या हाताने असं प्रेस करायचं आहे. म्हणजे आपली बर्फीला छान अशी चकाकी येईल व ती छान अशी दिसेल आणि एकसारखी पातळ येईल. त्याच्यामुळे आपण ह्या वाटीच्या साहाय्याने ही थोडीशी प्रेस करून घेत आहोत. हे बघा, मस्त अशी झालेली आहे आता आपली बर्फी एकदम छान. आता हे थोडं गरम आहे ना, आपण एक पाच ते दहा मिनटं आपण ही असंच प्लेट ठेवून देणार आहोत ताट. थोडं गार झाल्यानंतर आपण याच्या वड्या पाडणार आहोत. आता दहा मिनटानंतर तुम्ही बघू शकतात आपलं बर्फी ही थंड झालेली आहे. आता आपण याच्या छान अशा वड्या पाडून घेऊ. चाकूच्या साहाय्याने मी इथं अशा चौकोन आकारात मस्त वड्या तयार करून घेत आहे. तुम्हाला हव्या असल्यास तुम्ही कोणत्याही आकाराच्या इथं वड्या कापू शकतात. आता हे बघा, तुम्ही बघू शकतात किती छान अशी कवटाची ही आपली बर्फी तयार आहे.
तर मग ही कवटाची आपली बर्फी तयार आहे. ही एका हवाबंद डब्यात ठेवून आपण एक सात आठ दिवस ही कशीही टिकते आणि उपवासालाही तुम्ही खाऊ शकतात. तर मग तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली आणि तुम्ही ही रेसिपी घरी नक्की करून बघा. तुम्हाला आवडली असेल तर तुम्ही मला ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनचे बटनही दाबा व व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद.